मंठा ते उस्वद रोडवर खड्डे डागडुजीचे काम दिनांक 24 जानेवारीपासून चालू करण्यात आले असून या कामाचा दर्जाहीन आणि थातुरमातुर पद्धतीने केले जात असल्याचे निवेदन मंठा सार्वजनिक उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, मंठा येथे देण्यात आले. सदरील काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे, खड्डे बुजण्याकरता डांबराचे प्रमाण अतिशय कमी प्रमाणात वापरण्यात येत आहे. खड्ड्यात मोठमोठे दगड येऊन त्यावर मातमिश्रित कच टाकण्यात आली आहे. त्यामुळे सदरील कच व दगडे हे वाहनाच्या भराने जैसे ते होणार आहे.
टिकणार नाही.
हे काम अंदाजपत्रकाची प्रत अर्जदारास देण्यात यावी, जेणेकरून वास्तव्यास कामावर झालेल्या खर्चाची आणि प्रत्यक्ष केलेले कामाची शहानिशा करता येईल.
हे सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्या, हे बघा, हे कारभार बघा. हा आमजनतेचा पैसा आहे, सत्यानाश सगळा टोटल.
तोपर्यंत या कामाचे देयक देण्यात येऊ नये, नसता लोकशाही मार्गाचा अवलंब करावा लागेल, असे अर्जदार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंठा शहर अध्यक्ष गजानन बबनराव माळकर यांनी निवेदनात म्हटले आहे.
गड्डे बघा, लाखो रुपयाचे बिल काढायले. ट्रॅक्टर भर खडी टाकायची, बारीक कष्ट चार 10 5 टोपले खडी टाकायची, लाखो रुपयाचे बिल काढायचे. हे बघा, हे काय, किती दिवस टिकणार आहे? नमस्कार. विषय असा आहे की सार्वजनिक बांधकामानं टेंडर काढलेलं आहे उंबरखेड पाटीपासून ते इकडं माळतोंडी पाटीपर्यंत. हे गड्डे बघा, थातूर मातूर गड्डे भरलेले आहेत. हे बघा, हे सगळे लाखो, दोन ट्रॅक्टर खडी आणि दोन ट्रॅक्टर असं एक ट्रॅक्टर असं बारीक खडी टाकली, लाखो रुपयाची बिलं काढले. ह्या आमजनतेचा पैसे सर्व वेस्टेज आहे. 8 दिवस बी रोड टिकणार नाही. हे सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी, हे बघा, हे कारभार बघा. हा आमजनतेचा पैसा आहे, सत्यानाश सगळा टोटल. गड्डे बघा, हे लाखो रुपयाचे बिल काढाले. ट्रॅक्टर भर खडी टाकायची, बारीक कष्ट चार 10 5 टोपले खडी टाकायची, लाखो रुपयाचे बिल काढायचे. हे बघा, हे काय, किती दिवस टिकणार आहे?